नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तकाचं आपण वाचन करणार आहे. त्या पुस्तकामधला 15 भाग आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर मला सांगायचं आहे की तुम्हाला माझे जे व्हिडिओ आहेत बुद्ध आणि त्यांचा धम्म पुस्तकामधले जे भाग मी अपलोड केलेले ते नक्की पहा आणि मला सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये नमो बुद्धाय आणि जय भीम नक्की लिहा. आणि माझ्याकडून काय चूक भूल झाली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की सुधार करेन. बघूया 15 भागामध्ये आपण काय लिहिलेलं आहे. चला आपण स्टार्ट करूया वाचायला. 15 भाग, देश त्यागाची तयारी. दुसरे दिवशी युद्धासाठी सैन्याची उभारणी करण्यासंबंधी आपल्या योजनेचा संघाने विचार करावा म्हणून सेनापतीने शाक्य संघाची दुसरी सभा बोलावली. संघाची सभा भरल्यावर कोलियाशी युद्ध करण्यासाठी 20 ते 25 वर्षे वयाच्या प्रत्येक शाक्य पुरुषाने सैन्यात दाखल व्हावे अशी घोषणा करण्यास संघाने मला परवानगी द्यावी असा सेनापतीचा ठराव मांडला. संघाच्या अगोदरच्या सभेत ज्यांनी युद्धाची घोषणा करण्याच्या बाजूने मत प्रदर्शित केले होते व ज्यांनी त्याविरुद्ध मत दिले होते अशा दोन्ही बाजूकडील लोक ह्या सभेत उपस्थित होते. ज्यांनी युद्ध पुकारण्याच्या बाजूने अनुकूल मत प्रदर्शित केले होते त्यांना सेनापतीचे ठराव स्वीकारण्यात काही एक अडचण नव्हती. त्यांच्या अगोदरच्या निर्णयाचा तो स्वाभाविक परिणाम होता. परंतु ज्या अल्पसंख्याकांनी त्या निर्णयाविरुद्ध मत व्यक्त केले होते त्यांच्यापुढे प्रश्न निर्माण झाला होता. त्यांच्यापुढे प्रश्न होता, बहुसंख्याकांच्यापुढे नमावे की नमू नये. अल्पमतवाल्यांनी निश्चय केला होता की बहुमतवाल्यांपुढे नमावायचे नाही आणि त्याच कारणामुळे सभेत उपस्थित राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. दुर्दैवाने त्यांच्यापैकी कोणालाही असे उघडपणे सांगण्याचे मनोधैर्य नव्हते. कदाचित त्यांना बहुमतवाल्यांचा विरोध करण्यापासून होणाऱ्या परिणामाची जाणीव असावी. जेव्हा सिद्धार्थाने पाहिले की आपणास पाठिंबा देणारा मौन धारण करून बसलेला आहे, तेव्हा तो उभा राहिला व संघाला उद्देशून म्हणाला, मित्रहो, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही करा. तुमच्या बाजूला बहुमत आहे. परंतु मला खेदाने म्हणावे लागत आहे की सैन्यभरतीच्या तुमच्या निर्णयाला मी विरोध करीन. मी तुमच्या सैन्यात दाखल होणार नाही आणि मी युद्धात भाग घेणार नाही.
सिद्धार्थाने गौतमाला उत्तर देताना सेनापतीने म्हटले, संघाचा सदस्य होताना तू घेतलेल्या शपथीची आठवण कर. तू त्यापैकी एका जरी शपथीचा भंग केलास तरी तुला लोकनिंदेचे तोंड द्यावे लागेल. सिद्धार्थाने उत्तर दिले, होय, मी माझ्या तन-मन-धनाने शाक्य हितसंरक्षण करण्यासाठी वचनबद्ध आहे. पण हे युद्ध शाक्यांच्या सुहिताचे आहे असे मला वाटत नाही. शाक्यांच्या सुहितापुढे मला लोकनिंदेची काय पर्वा? कोलियांबरोबर सतत तंटा करीत राहण्याच्या कारणावरून शाक्य हे कोशलाधिपतीच्या हाताने कसे खेळणे बनले आहेत याची आठवण करून देऊन सिद्धार्थाने संघाला सावधगिरीचा इशारा दिला. तो म्हणाला, हे समजणे कठीण नाही की कोसल राजाला मी युद्ध शाक्यांचे स्वातंत्र्य अधिकाधिक हरण करण्यासाठी आणखी एक सबळ कारण निर्माण करून देईन. सेनापतीला राग आला आणि सिद्धार्थाला उद्देशून तो म्हणाला, तुझे हे भाषण कौशल्य तुझ्या उपयोगी पडणार नाही. बहुमताने घेतलेल्या संघाच्या निर्णयाचे तू पालन केलेच पाहिजे. कदाचित तुला असे वाटत असेल की कोसल राज्याच्या अनुज्ञेवाचून संघाचे अन्याय मोडणाऱ्या देहान्याच्या किंवा देशत्यागाच्या शिक्षा संघ देऊ शकत नाही. आणि जर त्यापैकी कोणतीही एक शिक्षा तुला संघाने जरी फर्माविली तरी कोसल राजा त्यास आपली अनुमती देणार नाही. पण लक्षात ठेव, तुला शासन करण्यासाठी संघाजवळ दुसरा मार्ग आहे. संघ तुझ्या कुटुंबावर सामाजिक बहिष्कार टाकू शकेल आणि संघ तुझ्या कुटुंबाची जमीन जप्त करू शकेल. याकरिता कोसल राजाची अनुमती मिळवण्याची संघाला आवश्यकता नाही. कोलियांशी युद्ध करण्यास संघाची योजना युद्ध करीत राहण्यास दुष्परिणाम भोगावे लागतील याची सिद्धार्थाला जाणीव झाली. त्याला तीन पर्याय विचारात घ्यावे लागले. एक, सैन्यात दाखल होऊन युद्धात सामील होणे. दुसरा, देहानुशासनाच्या अथवा देशत्यागाला संमती देणे आणि तिसरा, आपल्या कुटुंबावर सामाजिक बहिष्कार ओढवून घेऊन त्यांच्या मालमत्ता जप्त होऊ देण्यास तयार होणे. पहिला पर्याय स्वीकारण्याबद्दल त्याचा निर्धार होता. तिसऱ्या पर्यायाविषयी विचार त्याचा असा झाला. या स्थितीत त्याला दुसरा पर्याय अधिक योग्य वाटला. त्यानुसार सिद्धार्थाने संघाला उद्देशून म्हणाला, कृपा करून माझ्या कुटुंबीयाला शासन करू नका. सामाजिक बहिष्काराच्या आपत्तीने लोटून त्यांना दुःख देऊ नका. त्यांच्या उपजीविकेचे एकमेव साधन असलेली त्यांची शेती हिरावून घेऊन त्यांची उपासमार करू नका. ते निरपराध आहेत. अपराधी मीच आहे. माझ्या अपराधाची शिक्षा मला एकट्यालाच भोगू द्या. मला देहांतिची वा देशत्यागाची यापैकी तुम्हाला योग्य वाटेल ती शिक्षा द्या. ती मी खुशीने स्वीकारीन. याविषयी कोशलाधिपतीने मी मुळीच वाचन करणार नाही. ह्याचे मी आपणास अभिवचन देतो. हे आपला 15 भाग वाचन झालेला आहे. तुम्हाला कसा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला नक्की पहा. नमो बुद्धाय. सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्धाचरणी मी प्रार्थना करते. नमो बुद्धाय.